नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या कृषी प्रधान बाजार भाव युट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील मोसंबीचे बाजारभाव या लाईव्ह व्हिडिओ माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवरच हवे असतील तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडले व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना बी नक्की व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी मोसंबीचे बाजारभाव जाहीर केलेले आहेत. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये कोल्हापूरमध्ये एकोणीस क्विंटल जास्तीत दरमध्ये पाच हजार चारशे रुपये, सर्वसाधारणमध्ये चार हजार दोनशे रुपये जाते मोसंबी. तसेच अहिल्यानगरमध्ये सत्त्याण्णव क्विंटल जास्तीत दरमध्ये तीन हजार रुपये, सर्वसाधारणमध्ये एक हजार नऊशे रुपये. तसेच नाशिकमध्ये एकशे चाळीस क्विंटल जास्तीत दरमध्ये दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारणमध्ये दोन हजार रुपये. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये बावीस क्विंटल जास्तीत दरमध्ये दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारणमध्ये एक हजार सातशे पन्नास रुपये. तसेच मुंबई फ्रूट मार्केटमध्ये नऊशे दहा क्विंटल जास्तीत दरमध्ये पाच हजार रुपये, सर्वसाधारणमध्ये तीन हजार पाचशे रुपये. तसेच श्रीरामपूरमध्ये दहा क्विंटल जास्तीत दरमध्ये दोन हजार रुपये, सर्वसाधारणमध्ये एक हजार नऊशे रुपये. तसेच अकलूजमध्ये दहा क्विंटल जास्तीत दरमध्ये तीन हजार आठशे रुपये, सर्वसाधारणमध्ये तीन हजार पाचशे रुपये. तसेच सोलापूरमध्ये चौवेचाळीस क्विंटल जास्तीत दरमध्ये दोन हजार सातशे रुपये, सर्वसाधारणमध्ये दोन हजार. अमरावती फळ आणि भाजीपालामध्ये एकोणसाठ क्विंटल जास्तीत दरमध्ये तीन हजार रुपये, सर्वसाधारणमध्ये दोन हजार सातशे पन्नास रुपये. हे होते आजचे मोसंबी ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.